तर मुंबईसोबतच ठाण्यामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस बरसतोय. सकाळपासूनच ठाण्यामध्ये अनेक ठिकाणी पाणी साचायला सुरुवात झाली आहे. रस्त्यांवर सर्वत्र पाणीच पाणी झालंय. तर मुंबई, ठाणे आणि संपूर्ण राज्यभरातच आज मुसळधार पाऊस बरसतोय. ठाण्यामध्ये सुद्धा मुसळधार पावसामुळे त्याचा परिणाम रस्ते वाहतुकीवर झालाय. ठाण्यातील अनेक सखल भागात पाणीच पाणी झालंय. मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय, त्यामुळं रस्ते वाहतूक सुद्धा मंदावली आहे. तर हे दृश्य आपण पाहतोय ठाण्यातील. ठाण्याच्या अनेक भागामध्ये सखल भागात पाणीच पाणी झालंय, पावसाचं पाणी साचलंय, त्यामुळं या ठिकाणी सुद्धा रस्ते वाहतूक मंदावलेली आहे. मात्र प्रशासनाकडून योग्य ती खबरदारी घेतली जाते आहे. रस्त्यावरील पाणी कमी करण्यासाठी, इथला पाण्याचा निचरा करण्यासाठी प्रशासनाकडून योग्य ती खबरदारी घेतली जाते आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्या सोबत जोडलेत. कुणाल, सकाळपासूनच ठाण्यामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस बरसतोय, आत्ताची अपडेट काय?
जगदीश, गेल्या 3 दिवसापासून पाऊस जो आहे तो ठाण्यावरती बरसताना पाहायला मिळतोय आणि या पावसाचा फटका जो आहे तो नागरिकांना मोठ्या प्रमाणात बसलेला देखील पाहायला मिळतोय, कारण अनेक ठिकाणी सखल भागामध्ये पाणी साचण्याचं प्रमाण वाढलेलं तर आहेच, मात्र जे पावसाळ्यापूर्वी झाडांच्या फांद्या छाटण्याचं काम महापालिकेकडे असतं, या झाडांच्या फांद्या न छाटल्यामुळे अनेक ठिकाणी म्हणजे आज कालपासून आजपर्यंत 6 ठिकाणी झाडं पडण्याच्या घटना झालेल्या आहेत, तर 5 ठिकाणी फांदी पडण्याच्या घटना झालेल्या आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान जे आहे ते गाड्यांचं झालेलं आहे. त्याचप्रमाणे वाहतूक कोंडी देखील मोठ्या प्रमाणात आहे, कारण पाऊस मोठ्याने असल्यामुळे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खड्डे देखील पडलेले आहेत आणि या खड्ड्यांमुळे जी वाहतूक आहे ती संथ गतीने होते आणि याच्यामुळे वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होते. जर कालपासून आतापर्यंत म्हणजे या संपूर्ण जून महिन्याचा जर पाऊस या ठाणे जिल्ह्यातला जर पाहायचा झाला तर 1645.29 मिलीमीटर इतका पाऊस जो आहे तो ठाण्यावरती बरसलेला आहे.
बरं,
तर कालपासून आतापर्यंत 41.41 मिलीमीटर पाऊस जो आहे या पावसाची नोंद ठाण्यामध्ये झालेली आहे. त्यामुळे आता येत्या काळामध्ये ही झाडांची पडझड होऊ नये किंवा खड्ड्यांमुळे वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी प्रशासन काय नेमकं पावलं उचलतंय हे पाहणं महत्वाचं असणार आहे, कारण मागील 3 दिवसांपासून पावसाने ठाणेकरांना झोडपलेलं आहे. जगदीश.
धन्यवाद कुणाल दिलेल्या माहितीबद्दल.